नमस्कार. आता लवकरच महादेव मन्नाथ बाबा मंदिर भक्ताची इच्छा मंदिरात लवकरच होणार आणि दर्शन मंदिरामध्ये स्वयंभू तीर्थक्षेत्र श्री मन्नाथ बाबा कोद्री रोड गंगाखेड असलेले मंदिर भक्तांना आता लवकरच महादेवाच्या मंदिरामध्ये दर्शन होणार. याची माहिती प्रदेशाध्यक्ष लक्ष्मण लटपटे महाराष्ट्र यांनी मंदिराची दिली. राजस्थानच्या कारागिरीने खूप आपल्या कला दाखविली. तीर्थक्षेत्र श्री मन्नाथ बाबा मंदिर गेल्या 3 वर्षापासून काम चालू आहे. आज मंदिराचे बांधकाम व कळसाचे पूर्ण झाले. दगडी बांधकाममध्ये हेमाडपंथी बांधकाम आहे. ह्या बांधकामला राजस्थानचे पूर्ण कारागीरच्या कलागिरीमधून हे बांधकाम झालेलं आहे. पूर्ण राजस्थानचे कारागीर रात्रंदिवस आपली कला दाखवून दगडी बांधकाम, कोरीव बांधकाम, हजारो वर्षे लाईफचे असे बांधकाम स्वयंभू श्री तीर्थक्षेत्र मन्नाथ बाबा कोद्री रोड गंगाखेड इथे बांधकाम कळस आणि बांधकाम मंदिराचे पूर्ण झाले. काही थोड्या दिवसामध्ये श्री मन्नाथ स्वामी मंदिरामध्ये जातात आणि भक्तांना लवकरच मंदिरात दर्शन मन्नाथचं होईल. जय भोलेनाथ, जय भोलेनाथ, श्री मन्नाथ महाराज की जय.